नमस्कार, माझे नाव श्रेयस जयवीर पाटील. मी व्ही के माटे हायस्कूल या प्रशालेत इयत्ता सहावीत शिकतो. आज मी तुम्हाला अपेक्षा या कथेचे अभिवाचन करून दाखवणार आहे. लेखक सुनील गोबुरे. काका, माझं पुस्तक आलंय? त्या दहा वर्षांच्या पोरानं टाचा उंचावत दुकानाच्या काउंटरवरून आत पाहत दुकानदार आप्पांना विचारलं. तुझं रे कोणतं पुस्तक बाळा? आप्पा कपाटात पुस्तक लावता लावता त्याच्याकडे पाहत बोलले. आओ ते नाही का अग्निपंख, अब्दुल कलामांचं. मी गेल्या आठवड्यात आलतो बघा, तुम्ही म्हणाला पुस्तक मागवतो म्हणून. त्या पोरानं शर्टच्या बाहीला आलेला घाम पुसत म्हटलं. अरे ते होय, ते मी मागवले बाळा पुण्यावरून, दोन दिवसात येईल. तुझा किंवा घरातला फोन नंबर असेल तर दे, पुस्तक आलं की मी फोन करतो तुला. आप्पा प्रेमानं त्या मुलाला म्हणाले. घरी फोन नाही, बाकडे फोन हाय, पर तो कोल्हापूरला कारखान्यात कामाला हाय. मी रोज हितनच शाळेला जातो, दोन दिवसांनी विचारून जाईन. असं होय, चालेल चालेल, आप्पा हसत म्हणाले. दहा वर्षांच्या मुलाची बोलण्याची धिटाई पाहून त्यांना कौतुक वाटलं. तो मुलगा निघाला आणि परत काहीतरी आठवून माघारी वळला. काका, काय रे बाळा, त्या पुस्तकाची किंमत काय असेल? त्या मुलाने चाचरत विचारले. किंमत? काका विचार करत म्हणाले, असेल दोनशे रुपये. दोनशे रुपये? असं म्हणत मुलाचा चेहरा पडला. ते लक्षात येऊन आप्पांनी मुलाला विचारलं, का रे, काय झालं? नाही, माझ्याकडे साठवलेलं पैक शंभर रुपयेच आहे ती, अजून पैके साठवायला लागतील. राहू द्या, नका मागवा आत्ताच पुस्तक. तो मुलगा दुकानातून निघाला. तेवढ्यात आप्पाने त्याला हाक मारून परत बोलावलं. बाळा, नाव काय तुझं? सिद्धू. तसं नाव सिद्धनाथ आहे, पण समदे मला सिद्धूच म्हणतात. बर, मग सिद्धू, तुला पुस्तकं वाचायची आवड आहे ना? वय, लई आवडतं मला पुस्तक वाचायला, जे मिळन ते वाचतो. आणि शाळेव्यतिरिक्त काय करतोस? शाळा सुटल्यावर दुपारी कामाला जातो, अडके शेठच्या शेतावर. असं, मग खेळायला कधी जातो? नाही, येळच मिळत नाही. सांच्याला शाळेचा अभ्यास असतो या, धाकट्या बहिणीचा अभ्यास घेतोया, मग खेळायला कुठं जाणार? आप्पांच्या मनाला चटका बसला. जेमतेम दहा वर्षांचं पोर, याचं सारं बालपणच जबाबदारीच्या आगीत होरपळतंय. त्यांनी काही विचार केला आणि ठामपणे म्हणाले, हे बघ सिद्धू, एक काम कर. उद्यापासून शाळा सुटल्यावर जेवण करून तू शेतात न जाता इथे दुकानात येत जा. इथे मागे जी साठवणुकीची खोली आहे तिथे बसून तुझा अभ्यास पूर्ण करत जा. मग तुला दुकानातलं जे पुस्तक आवडेल ते पुस्तक घेऊन तिथेच वाचत बस. संध्याकाळी पाच वाजता तुझी सुट्टी, मग चांगले दोन तास मित्रांसोबत खेळत जा. इथे असताना तुला जमेल तेव्हा दुकानात येऊन मदत केली तरी चालेल, पण पुस्तक वाचन, अभ्यास आणि खेळणं मात्र रोज व्हायला पाहिजे.
आणि हो, तू कुठलं पुस्तक वाचलंस ते मी तुला रोज विचारणार बरं का, आप्पा हसत म्हणाले. सिद्धू हबकल्याप्रमाणे फक्त ऐकत होता. त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. आप्पा पुढे म्हणाले, हे सारं जर तू रोज केलंस ना तर तुला शेतात कामाला जाऊन जेवढे पैसे मिळतात ना तेवढे मी तुला आठवड्याला देत जाईन. म्हणजे तुला बिनघोरपणे इथे बसून पुस्तक वाचता येईल काय? सिद्धूने टाच उचलून काकांना विचारलं, खरंच काका? नाही, चेष्टा करताय ना तुम्ही माझी? नाही रे बाळा, तुझी चेष्टा केली ना तर तो फोटोतला गणपती बाप्पा मला माफ करणार नाही. आप्पा हसत म्हणाले, काय मग येशील ना उद्यापासून? तोंडून शब्द फुटत नसल्यामुळे सिद्धूने मानेनेच त्यांना होकार दिला आणि काहीही न बोलता तिथून पळत सुटला, डोळ्यात आसू नि ओठी हसू घेऊन. इतके दिवस त्याने एका पुस्तकासाठी एवढी मरमर केली होती, पण आज त्याला पुस्तकांच्या अलिबाबाची गुहाच सापडली होती. यापेक्षा जास्त सुखाची, आनंदाची त्याने आयुष्यात अपेक्षाच केली नव्हती. धन्यवाद.